हे आहे एबीएन मीडिया नेटवर्क. आपण पाहत आहात युवा मराठा न्यूज, सत्याच्या वाटेवरील एक पाऊल तुमच्यासाठी.
नमस्कार, मी दीपाली पवार. युवा मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. चला तर मग बघूया दिवसभरातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडी.
साडेपाच लाखाच्या दहा दुचाकी जप्त, सराईत गुन्हेगारांची टोळी अटकेत. मालेगाव तालुका पोलिसांची कामगिरी. मालेगाव तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर्ड नंबर पाचशे अडोतीस अब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यामधील फिर्यादी यांची बारा हजार रुपये किमतीची मेंढी चोरी केल्यावरून सदरचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मालेगाव तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याचा अधिक तपास केला असता गोपनीय बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की सागर दादाजी मोरे व त्याचा साथीदार यांनी सदरचा गुन्हा केला असून त्यांना ताब्यात घेऊन गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केले असल्याचे तपासात निष्पन्न झाले. त्याचेप्रमाणे त्यांनी गुन्हा करतेवेळी वापरलेले बजाज कंपनीची मोटरसायकल वाहन क्रमांक एम एच अठरा बी वाय नव्याण्णव झिरो पाच ताब्यात घेऊन तिच्या कागदपत्रांची विचारणा केली असता सदर आरोपींनी उडवाउडवीची उत्तरं दिली. पोलीस तपासात सदरची गाडी चोरी केल्याचे निष्पन्न झाले. नमूद आरोपींना अधिक विश्वासात घेऊन त्यांनी यापूर्वी कुठे कुठे दुचाकी चोरी केली आहे याबाबत विचारपूस केली असता त्यांनी खालीलप्रमाणे इतर मोटरसायकली चोरी केल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. यातील आरोपी नामे सागर दादाजी मोरे, वय बावीस वर्ष, राहणार सायने, तालुका मालेगाव व समाधान दिलीप मोरे, वय वीस वर्ष, राहणार मानके, तालुका मालेगाव यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने सखोल तपास करण्यात येऊन आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. सदर आरोपींनी नमूद मोटरसायकली या चांदवड, वडनेर खाकुर्डी, जायखेडा, मालेगाव परिसरातून चोरी केल्याचे तपासात निष्पन्न झालं आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंग सिंधू, मालेगाव ग्रामीण उपविभागीय पोलीस अधिकारी श्री नितीन गणापुरे यांनी सदरच्या गुन्ह्या उघडकीस आणण्यासाठी मार्गदर्शन व सूचना केल्या. मालेगाव तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक श्री प्रीतम चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती सावंजी, पोलीस उपनिरीक्षक तुषार भदाने, दामोदर काळे, अजिनाथ कोठाळे, अशोक सूर्यवंशी, सचिन भांबरे, प्रकाश बनकर, अमोल शिंदे, योगेश गुंजाळ, योगेश मुंडे यांनी गुन्हा उघडकीस आणून मोलाची कामगिरी केली. त्यामुळे त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. युवा मराठा न्यूजसाठी प्रतिनिधी विजय चांदणे, मालेगाव.
नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री तेगबीर सिंग संधू साहेब व मालेगाव ग्रामीण उपविभाग पोलीस अधीक्षक श्री नितीन गणापुरे साहेब यांच्या आदेशानुसार व मार्गदर्शनाखाली मालेगाव पोलीस स्टेशन येथे एक गुन्हे डिटेक्शन टीमचं फॉर्म करण्यात आले होती. त्यांच्या त्यांना प्राप्त झालेल्या माहितीवरून मालेगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चार आरोपितांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास केले असता अकरा मोटर वाहनं जप्त करण्यात आले असून एका आरोपीकडून एक अग्निशस्त्र व जिवंत राऊंड असे ताब्यात घेण्यात आले असून एका आरोपीकडून घरफोडीचा एक गुन्हा उकल करण्यात आलेले आहे. सदर आरोपी ही मालेगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीत राहणारे आहेत. समाधान दिलीप मोरे, सागर दादाजी मोरे व रोहन श्रावण कुमार व समीर खान चाकीर खान असे चार आरोपी यांना ताब्यात घेऊन विविध अकरा गुन्हे डिटेक्ट करण्यात आलेले आहेत. तसेच सदर आरोपितांना कोणी ओळखत असल्यास, त्यांच्याबाबत काही माहिती असल्यास पोलीस स्टेशनवर संपर्क साधावा.